नमस्कार, cook with meena आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे फणसाची भाजी, ती देखील कोकणी पद्धतीनं. चला तर आपण याची रेसिपी बघूया. तर फणस आपण कट करून घेऊया. हे बघा, छान असा फणस कवळा आहे. तर आपण ह्या पद्धतीनं चिरून घेऊया. तर ह्याच्या आपण अशा स्लाइस काढून घ्यायच्या. तर आता आपण ह्याचे 4 भाग करून घेऊया. हे बघा, तर या पद्धतीनंच मी उरलेले देखील मी याचे तुकडे करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी इथे घेतलेले आहे अर्धी वाटी काळे वाटाणे. हे बघा, तर हे मी रात्रभर पाण्यात भिजत घातले होते. तर यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. हे बघा, अर्ध्या चमच्यापेक्षा देखील कमी असे मी मीठ घातलेलं आहे यामध्ये. तर यामध्ये आपण फणसाचे तुकडे घालूया. तर फणस घेताना मी स्वच्छ धुवून घेतला होता. हे बघा, आता फणसाचे तुकडे पूर्णपणे बुडतील इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे यामध्ये. आता यामध्ये घालूया अर्धा चमचा मीठ. हे छान मिक्स करूया. हे बघा, हे तुकडे पूर्णपणे बुडलेले आहेत यामध्ये. तर आता याचमध्ये आपल्याला वाटाणे घालायचे. हे बघा, हे असं. आता याला आपण झाकण लावूया. याच्यावर आपण प्लेट ठेवूया. आता आपण हे झाकण लावून घेऊया. आणि आता आपल्याला कुकरला 5 शिट्ट्या द्यायच्या. तर मी हा कुकर गॅसवर ठेवून घेणार आहे. गॅस ऑन करूया. आता आपण कुकरला 5 शिट्ट्या देऊया. नमस्कार मंडळी, हे बघा, तर कुकरची वाफ गेलेली आहे, कुकर गार झालेला आहे. तर कुकर आपण खाली उतरून घेऊया. हे कुकर खाली उतरून, कुकर हा थंड झालेला आहे. आणि हे बघा वाटाणे छान उकडलेले आहेत. हे बघा, हे बघा, आता हा थंड झालेला फणस आहे, त्याची सालं काढून घ्यायची आहे. तर सालं काढून घेऊया. हे बघा, सहजच निघतात. हे बघा, हाताने देखील निघतात. हे बघा, हे बघा, ह्या पद्धतीनं हा भाग काढून घ्यायचा आहे. हे बघा, हे काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने हे बघा, छान असे हे बघा भाग निघतात. तर ह्या पद्धतीनं फणस आपण सोलून घेऊया. हे बघा, काढायचे. बघा, हे बघा. तर तुम्ही बघितलाच असाल, तर बिना साली काढता आपण हा फणस कसा उकडून घेतला आहे आणि छानपैकी आपण याच्यातला गर काढून घेतला आहे. आता गर हा आपण स्वच्छ धुवून घेऊया, चाळणीमध्ये घालून निथळून घेऊया. निथळल्यानंतर मी एका बाउलमध्ये हा काढून ठेवलेला आहे. आता हा फणस आपण हाताने स्मॅश करून घेऊया. हे बघा, सहजच स्मॅश होतोय. हे बघा, सहजच आपण कुचकरू शकतो, इतपत छान शिजलेला आहे हा. गॅसवर कढई ठेवून घेऊया, गॅस ऑन करूया. आता फोडणीसाठी आपल्याला अर्धी वाटीपेक्षा देखील कमी असं तेल लागणार आहे. हे बघा, मी ह्यातलं देखील बाजूला तेल काढून ठेवलेलं आहे. आता फोडणीसाठी आपल्याला जिरे घालायचे आहेत अर्धा चमचा आणि अर्धा चमचा आपल्याला मोहरी देखील घालायची आहे. तुम्ही बघू शकता, मी इथं घेतलेला आहे लसूण. लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या मी अशा बारीक ठेचून घेतलेल्या आहेत. 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि आवडीप्रमाणे कोथिंबीर घ्यायची आहे. तर फोडणीमध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे. लसूण चांगला लाल होईस्तोपर्यंत परतून घ्यायचा आहे.
बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा देखील छान भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण कढीपत्ता घालूया. आता कढीपत्ता आणि कांदा हा छान भाजून घेऊया. आता यामध्ये आपल्याला कोल्हापुरी कांदा लसूण चटणी घालायचं आहे. जर तुमच्याकडे कोल्हापुरी कांदा लसूण चटणी नसेल तर तुम्ही यामध्ये मिरची पूड घालू शकताय 2 चमचे. ही देखील छान भाजून घेऊया. आता यामध्ये वाटाण्यातलं पाणी काढून वाटाणे घालून घ्यायचे आहे.
वाटाणे घालायचे.
हे बघा, मी यामध्ये वाटाणे घालणार आहे आणि छान परतून घेणार आहे. आता यामध्ये आपण फणस घालूया. जो स्मॅश केलेला फणस आहे ना तो घालायचा आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालूया, छान मिक्स करूया. आता यामध्ये आपल्याला अगदी 2-3 चमचे पाणी घालायचं आहे. हे बघा, इतकंच घालायचं आहे. आता हे छान मिक्स करूया, झाकण लावूया आणि 5 मिनटं याला आपण आता वाफ देऊया. तर तुम्ही बघू शकताय 5 मिनटं झालेले आहेत. हे बघा, फणसाची भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकताय. हे बघा, आता ही आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. छान कोथिंबीर घालून सजवूया आणि तुम्ही बघू शकताय छान अशी कोकणी पद्धतीने फणसाची भाजी तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.